हे कानातले आहेत, 100 रुपयाला एक आहे. कुठलाही घेतला तरी.
नमस्कार, Sarika's Kitchen and vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी आलेले आहे जत्रेमध्ये. ही जत्रा बारवई गावाची जत्रा आहे. इथे विठ्ठल रखमाईचं मंदिर आहे. या मंदिरामध्ये आपण दर्शन घेणार आहोत. हे बारवई गाव मुंबई पुणे हायवेला लागून आहे. इथे ही जत्रा भरते. मार्गशीर्ष महिन्यातल्या दुसऱ्या एकादशीला ही जत्रा भरते. या जत्रेमध्ये तुम्हाला मुलांची खेळणी, कपडे, भांडी, दागिने असे कानातले सर्व वस्तू इथे मिळून जातील. खाण्याच्या सुद्धा सर्व गोष्टी इथे मिळतात या जत्रेमध्ये.
हे कानातले आहेत, 100 रुपयाला एक आहे. कुठलाही घेतला तरी. हे पण 100ला का?
हा, 100.
आणि छोटे साईजमध्ये आहे ते?
100 100.
सर्व 100ला. डिझाईन खूप छान आहे त्याच्या.
चलो बोला 5 मिनिट बाद. ठीक है.
आणि डायमंडमध्ये हे पण 100ला ना?
हा.
हा, हॅलो.
हे बघू कडा.
आधी बघतो तुझा आहे का इथं.
100 रुपयाला कानातलं आहे. छान अशी डिझाईन आहे.
इथे तुम्हाला कापडी बॅगा दिसत असतील. छान अशा डिझाईनमध्ये आहेत, वेगवेगळ्या प्रिंटने. इथे ही बॅग आहे, ही आहे 130 रुपयाला. ह्याच्यामध्ये तुम्हाला 10 ते 20 रुपये कमी करून सुद्धा देणार. त्याचबरोबर इथे जी बॅग आहे ती आहे 120 रुपयाला. मोठ्या साईजमध्ये बॅग तुम्हाला 120 ते 130 रुपयाला मिळून जातील. छान अशी प्रिंट आहे कॅमलची, ही सुद्धा 130 रुपयाला आहे. वारली पेंटिंगच्या सुद्धा इथे बॅग तुम्हाला मिळून जातील. त्याच्यानंतर ही जी बॅग आहे ही तुम्हाला 100 रुपयाला मिळून जाईल. छान अशी प्रिंट याच्यावर सुद्धा आहे.
प्रवासामध्ये लहान मुलांचे कपडे नेण्यासाठी छान अशा या बॅग आहेत. ही बॅगसुद्धा 100 रुपयाला आहे. यांची साईज थोडी छोटी आहे, त्याच्यामुळे या 100 रुपयाला आहेत. ही सुद्धा 100 रुपयाला आहे. याच्यावर छान अशी वारली पेंटिंग केलेली आहे. दिसायला तर खूप छान या बॅग वाटतात. त्याच्यानंतर ही जी बॅग आहे ही आहे 200 रुपयाला आणि ही 100 रुपयाला मिळून जाईल तुम्हाला. आणि ही बॅग तुम्हाला 250 रुपयाला मिळेल. सर्व प्रकारच्या इथे बॅग आहेत. 150पासून ते 100, 50 रुपयापर्यंत पण सुद्धा आहेत.
किलो कसा? 240 रुपये. बॅग कितीला आहे? 100 रुपयाला का? आणि या?
कोणती पण घ्या, 100.
100 रुपयाला का? ही 100ला का? आणि ही ही कितीला आहे? 200 रुपये.
10 बजे, 11 बजे, अरे 12 बजे तक मिलता है, बैठे.
कितीला आहे फाउंडेशन?
50 रुपये.
50 रुपयाला एक.
120ला देतो, 50च लावला तुझ्या. हे ताई, तुम्हाला असं वाटतं तसं केलं तर बघा, हे काय काचेच बॉटलवर आहे ना.
आणि आयशाडो?
130 रुपये.
130 रुपयाला एक का? कमी नाही का काय करणार?
120 मध्ये. हे चमकी वाला ताई, साधा नाही बघा. आम्ही 150.
आणि नेल पेंट?
20 रुपये.
20 रुपयाला एक.
हे बघा, हे
आणि या लिपस्टिक?
100 नाही देऊ, 100 ना कुठला?
लिपस्टिक कितीला आहे?
50 रुपये.
कुठली पण घेतील 50ला?
कुठली पण. जास्ती सांगायला काय फायदा ते पैसे. लाल चॉकलेटी, हे चॉकलेटी आहे.
प्रायमर कितीला आहे?
50 रुपये.
50 रुपयाला आहे.
अरे ताई, टायमाला स्वस्त केला, आम्हाला जायचे पनवेलला, पोरं इथं आहे ना त्याच्यासाठी.
सर्व 50ला. काय घेतलं?
हा.
कानातले कितीला आहे? 50 का? 50 रुपयाला. इथे कानातले आहेत, कुठलाही घेतला तरी 50 रुपयाला. सर्व 50 रुपयाला हे कानातले आहेत. कुठलाही एक घेतलं तरी. वेगवेगळ्या डिझाईन आहेत.
आणि हे झुमके, झुमके किती आहेत? 100ला का? इथे मोठे पण झुमके आहेत, 100 रुपयाला एक. बांगड्या कितीला आहेत या?
40 है वो 60.
या 40 आणि या 60 का? कमी करणार का काय यात? 40 रुपयाला चार बांगड्या आहेत. या 60 रुपयाला चार का? दोन का?
ए भाई, चान्स आता रात को बोला था तेरे को.
इधर इधर आया तू.
उभा राहा, उभा राहा.
ए बाबू, उभा रहा.
उभा.
वो डर रहा है.